मोर्चाची हाक तुम्ही दिलीत, काय गरज होती मोर्चा काढण्याची तिथे? <laughs> म्हणजे परप्रांतीयांनी मोर्चा काढला तर तुम्ही तर कानाखाली मारली तर ते काढणारच ना मोर्चा, मग काय होणार?
माझं मत आहे की तुम्ही संपूर्ण घटनाक्रम नीट पाहिलं पाहिजे, कशामुळे त्यांनी कानाखाली मारली आणि पुढे काय झालं. खरं तर विषय असा होता की हिंदी सक्तीचा जो GR आहे तो रद्द झाला आणि त्याच्यासाठी आमची जी काही मुलं आहेत त्यांनी ढोल ताशा वाजून त्याचा आनंद साजरा करत होती. त्याच मिठाईवाल्याकडनं त्यांनी मिठाई घेतली पैसे देऊन, सगळ्यांना मिठाई वाटली, त्याला पण वाटली.
बरं.
आणि त्याला मिठाई वाटताना त्याने विचारलं किस चीज का सेलिब्रेशन चालू आहे. आमच्या मुलांनी सांगितलं की जे हिंदी सक्तीचं GR आहे ते रद्द झालं आहे. तो बोलतो लेकिन इधर तो हिंदी चलता है, इथे हिंदी चाललं. मग तो मुलगा जो आमचा होता त्याने त्याच्याशी थोडंसं त्याच्यावर वाद सुरू झाला. त्यांनी सांगितलं तू महाराष्ट्रात राहतो वगैरे वगैरे वगैरे. तो त्याच्याशी आणखी भांडायला लागला, इधर किधर मराठी आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तो बोलला. आणि मग त्याने त्याच्याबरोबर असलेली 3-4 जणं बोलवली आणि त्यांना सांगितलं हा असा असा बोलतोय. मग त्याने आमच्या मुलाने विचारलं की अरे महाराष्ट्रात कोणती भाषा चालते? त्यावेळेला तो बोलला maharashtra में तो सब भाषा चलती है. आणि मग जर तुम्ही महाराष्ट्रात आज 25-30 वर्ष राहत आहे, तुम्ही करोडो रुपयाची दुकानं महाराष्ट्रात विकत घेतलीत, त्या दुकानाचा जाणारा म्हणजे ज्या त्या दुकानात लोक जी काही सामान विकत घेणारी जाणार आहेत ती 80% वरती मराठी लोक आहेत आणि तुम्हाला महाराष्ट्राची भाषा माहीत नाही.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
किंवा तुम्ही महाराष्ट्रात एवढी वर्ष राहून जर मला महाराष्ट्राची भाषा मराठी माहिती आहे आणि कोणी आल्यावर नमस्कार आणि बरे आहात ना एवढा शब्द जरी विचारला तरी आम्ही तुमच्यावर जीव ओवाळून टाकू.
बरं.
पण तुम्ही आम्हाला 20-25 वर्षांनी जर विचारणार असाल की महाराष्ट्रात हिंदी चलताय तर मग अशाच प्रकारचं उत्तर आमच्याकडनं येणं अपेक्षित आहे आणि अशाच प्रकारचं उत्तर घेणं.
पण याला जबाबदार कोण आहे? जर आज ही परिस्थिती तयार झाली तर याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार कोण आहे तुम्हाला सांगू का? तिथला स्थानिक आमदार. त्याने काय केलं, हे जो सगळा विषय होता तो विषय होता जवळजवळ 7-8 मिनिटाचा, त्यांनी त्याला 40 सेकंदात आणलं आणि 40 सेकंदामध्ये त्याने आमच्या मुलांनी जी कानाखाली मारली ना ती सतत त्यांनी ती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं ट्विट केलं. आणि फक्त ट्विट नाही केलं तर सर्व हिंदी चॅनलला ते व्हायरल केलं आणि त्याने तिथे दाखवण्याचा प्रयत्न केला की इथे हिंदी आणि मराठी असा वाद आहे. आणि त्यातून ते सगळं पुढे गेलं. त्या लोकांनी मग दुसऱ्या दिवशी जाऊन मोर्चा काढला. आता maharashtra, मीरा भाईंदर हे महाराष्ट्रात हे विसरू नका. आणि तुम्ही जर मीरा भाईंदरमध्ये राहून मराठी माणसाच्या विरोधात मोर्चा काढणार असाल तर आम्ही तर एक करणार, आमचा विरोध हा त्याला होणार. आज त्यांनी काढलाय, उद्या उत्तर भारतीय काढतील, परवा आणखी कोणीतरी काढेल. म्हणजे महाराष्ट्रात एका व्यापाऱ्यावर त्यांच्या वादातून झालेल्या जर मोर्चे निघणार असतील तर ही महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा होती.